नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मतदान महाराष्ट्रानं केलंय की आदित्य ठाकरे यांना पडला प्रश्न. उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत शंका व्यक्त केली आहे. ते वरळीमधून उभे होते. दुसऱ्यांदा आमदारकीची निवडणूक ते जिंकलेत. शिवसेनेचे वरिष्ठ नेते, युवासेना, मित्रपक्ष सर्वांचे आभार मानतो. वरळीत विजय झाला, निष्ठावंत म्हणून सर्वांनी काम केलं असं आदित्य ठाकरे म्हणाले. तुम्हाला वाटत होतं, ऑन ग्राउंड वाटत होते, तसं हे अपेक्षित निकाल नाहीयेत. उद्धव ठाकरे प्रेस घेणार आहेत, त्यावर बोलतील असं आदित्य ठाकरे म्हणाले. संजय राऊत हा निकाल मानायला तयार नाहीयेत. त्यावर आदित्य ठाकरे म्हणाले की हे मतदान महाराष्ट्रानं केलंय की ईव्हीएमने, हा मोठा प्रश्न आहे. यावर आम्ही चर्चा करू, निकालाचा आढावा घेऊ, मग बोलू. लोकसभेनंतर महाराष्ट्रात विधानसभेला कुठं कमी पडलात का? यावर आदित्य ठाकरे म्हणाले की हा तोच महाराष्ट्र आहे ज्यानं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला. महाराष्ट्रात लाट दिसत होती, पण तसं घडलं नाही.